नमस्कार मित्रांनो, माझं नाव विशाल आणि ह्या माझ्या मांजरी, ह्याचं नाव आम्ही बुलचुंदी ठेवलंय, माझ्या भाच्यानी याचं नाव ठेवलंय. आणि हा आहे मोगली, ऊन शेकतोय बघा. बुलचुंदीने कसं आमचं कार्पेट खराब करून टाकते, सारखी असं वाकडं तिकडं करून टाकते बुलचुंदी. आणि ही माझी मम्मी. तर बस आज संडे आहे, संडेची सुट्टी आहे. विचार करतोय कुठेतरी जाऊ, जरा बाहेर फिरून येऊ. म्हणजे की जसं की आता मी आहे राहायला Mumbai मध्ये, तर Mumbai मध्ये जवळ कुठंही असं फिरायचं नाही. मी घाटकोपरमध्ये राहतो, तर घाटकोपरमध्येच आपण कुठेतरी बेस्ट ठिकाणी जाणार आहोत आज. तर हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे आणि विथ माय क्युटीज.
जवळ घेते का?
<laughs> मम्मी मला गाईड करते <laughs> कसा व्लॉग बनवायचा ते. <laughs> तर बस मित्रांनो, आता आपण फ्रेश होऊया आणि लगेच निघूया.
याला जवळ घे.
ठीक आहे. ए, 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 ए.
लय छान आहे.
ठीक आहे. तर आता कसं संडे म्हणून उशिरा उठलोय, आता फटाफट तयारी करूया आणि निघूया. ओके. तर मित्रांनो, आपण आता रेडी झालो आहोत, पण आपण प्लॅनमध्ये थोडंसं चेंजिंग केलेलं आहे. आपण थोडंसं दुपारनंतर जाणार आहोत, कारण यावेळेला तिथे खूप ऊन असेल, कारण ते एकदम डोंगरावरती लोकेटेड आहे, ज्या एरियावर आपण जाणार आहोत, ज्या लोकेशनवर आपण जाणार आहोत. तर आता आपण थोड्या उशिराने जाणार आहे, तर तोपर्यंत आपण दिवसभरातले जे काय आपले कामं आहेत ते करून घेऊ. तर आपण थोड्या वेळात जाऊच तिथे. ओके मित्रांनो, आपण दुपारनंतर लगेच निघणार होतो, पण आपल्याला घरातल्या कामांमध्ये खूप उशीर झालाय. आता संध्याकाळ होत आले, बघू शकता तुम्ही. तर आपण फटाफट आता निघूया, कारण आपल्याला मेन मोटो आपला हा होता की आपल्याला sunset व्ह्यू एन्जॉय करायचा आहे. पण आता कदाचित आपला तो हुकेल, पण आपण प्रयत्न करू, शॉर्टकट्सनी जाऊ, पटापट पोहोचायचा प्रयत्न करू. तर मी रस्त्यामध्ये जास्त काही शूट करणार नाही मित्रांनो, कारण मला फटाफट आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचायचं आहे. जो रूट आपण घेतला आहे त्याच्यामुळे आपण थोडं लवकर पोहोचू, पण आपला sunset आज हुकला समजूया. पण काय नाही, आपल्याला थंड वारा आणि नाईट व्ह्यू Mumbai चा बघायला भेटेल. आणि हे असं आहे, हा रस्ता खूप मस्त आहे आणि इथे एक बौद्ध विहार आहे. चला आपण पुढचा रस्ता फटाफट कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, फायनली आपण इथं पोहोचलेलो आहोत, पण आता आपण अजून टॉपवर जायचं आहे आपल्याला. आता आपण मित्राच्या घरी आलो आहोत. हा माझा मित्र अभिषेक.
आणि आता इथून पण ह्याच्या घरासमोरून पण बोलतात एक काय सीनरी दिसते बघा. हा रोज सकाळी उठल्या उठल्या पूर्ण मुंबईचं एक बोलतात ना दर्शन घेतो, एक ब्युटिफुल असं फुकटमध्ये व्ह्यू घेतो आहे एकदम. तर बस आता आपण जाऊया वरती. मला वाटलं की उशीर होईल खूप, मी तसा घाईघाईत आलो म्हणून रस्त्यामध्ये काही जास्त शूट्स घेतले नाही आपण, कारण आपल्याला बघायचा होता sunset, पण आपण थोडं लेट झाल्यामुळे आपल्याला sunset तर नाही, पण हा ब्युटिफुल व्ह्यू. आणि याच्या घराच्या इथं बघा झाड, आणि इथं रस्ता बनणार आहे ना आता, म्हणून ही रस्ता बनायची सगळी तयारी चालू आहे. पहिले इथे पण खूप अशा चाळ होत्या, ते तोडून त्यांना तिथे माहुल गाव आहे त्या साईडला, तिथं लोकेटेड केलंय. हा तर बस आता हा पण इथे येणाऱ्या टायमामध्ये यांच्या इथे. हे अभिषेक ते काय बोलतात बघ ते काका. तर हा तर बस आता आपण जाऊया वरती, पाणी वगैरे पिऊया. मित्रांनी आपला पाणी ऑफ दिलेलं आहे. आता आपण घाटकोपरच्या भटवाडीच्या जो लागून जो डोंगर आहे, आता आपण एक्झॅक्ट पंचशील नगरमध्ये आहोत. माझा मित्र पंचशील नगरमध्ये राहतो. तर आपण कुठून व्ह्यू एन्जॉय करणार आहे आणि एक मुंबईचं इथे पण आता हे टुरिस्ट डेस्टिनेशन हळूहळू तयार बनत चाललंय. टुरिझम इथं वाढवण्यासाठी इथले म्हणजे लोकल्स जे पॉलिटिशियन आहेत प्रयत्न करतायत आणि लोकल लोक पण. तर वरती खंडोबा टेकडी आहे, खंडोबाचं मंदिर आहे खूप छान असं. तर आपण तिथे जाऊन ते एक्सप्लोअर करणार आहोत, तिथून हा व्ह्यू एन्जॉय करणार आहोत. आणि आपला मित्र थोडासा बिझी आहे, बहुतेक तो आला तर त्याला पण घेऊन जाऊ. पण आता आपण जाणार आहोत. तर बस आपण पाणी वगैरे पिलंय, थोडंसं रिलॅक्स केले, कारण खूप चढाण खूप जास्त आहे. पण आता एवढं वाटणार नाही तुम्हाला. मी कसं थोडा घाईघाईत आलो, थोडा फास्ट आलो म्हणून. पण तुम्ही फ्रेंड्ससोबत आणि एकटे जरी आलात ना, खूप एन्जॉय करसाल असं ठिकाण. आणि इथं मस्ट व्हिजिट म्हटलं तर पावसाळ्यात आलं तर पूर्ण डोंगर हिरवागार आणि झरणा वगैरे पण वाहतो. तर मित्रांसोबत तुम्ही खूप एन्जॉय करू शकता. घाटकोपर खंडोबा टेकडी भटवाडीला लागून असं डोंगर आहे, तुम्ही नक्की या, तुम्हाला खूप मजा येईल. तर चला आता आपण वरती जाऊया, कारण आपल्याला करायचं आहे व्ह्यू एन्जॉय आणि थंड थंड वाऱ्यांचा आनंद घ्यायचा आहे मित्रांनो.
तर पोचलोय आपण आता इथे. तर इथे लाईटीचा उजेड आहे म्हणून मी इथे थांबलोय. बाकी मंदिर इथून वरती पुढे आहे. आणि इथं तुम्ही बघत असाल मंदिराचा दरवाजा आहे, एंट्रन्स. तर आपण पुढे जाऊया. इथपर्यंत मित्रांनो गाड्या येतात. हा वेगळा रस्ता आहे, तुम्हाला तो रस्ता पण दाखवतो. आणि हे मंदिर इथून असं खूप मोठं आहे, त्या साईडला पण आहे. तर इथून गाडींसाठी हा रस्ता बनवलेला आहे. इथपर्यंत गाड्या येतात. चला तुम्हाला पुढे मंदिर दाखवतो. तर हे आहे मंदिर आणि मंदिराच्या इथनं व्ह्यू पण दाखवतो. आणि इथून तुम्ही पूर्ण Mumbai चा असा एक व्ह्यू घेऊ शकता. आता आपण मंदिराच्या वरती आलो, तर आपण बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण आतमध्ये पूजा वगैरे काही कार्यक्रम वगैरे चालू आहे, तर आपण आत गेलो नाही. तुम्ही जर का ट्रॅकिंगच्या हेतूने मित्रांसोबत येत असाल, कुठलाही वेदर असू द्या, आयदर हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, वरती लाल बत्ती म्हणून एक प्रसिद्ध आहे, म्हणजे फेमस एरिया आहे, लोकेशन इथल्या लोकांचं फेवरेट आहे. माझा पर्सनल फेवरेट आहे लाल बत्ती. आणि हॅलीपॅड आहे वरती, आणि वरती डांबरी रस्ते आहेत, एकदम मस्त असं वातावरण आहे वरती. आलात तर नक्की व्हिजिट करा. हायली 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. बाकी आता खूप थंडगार हवा चालू आहे, बघत असाल तुम्ही.
तर चालेल मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ इथपर्यंतच होता. I hope तुम्हाला आवडला असेल. थोडं आपण घाईघाईत आलो म्हणून आपण खूप असं काही रस्त्याचा शूट नाही घेतला, पण तुम्ही भटवाडीत आलात, कोणालाही विचारला तर तुम्हाला कोणीही सांगेल खंडोबा टेकडी पंचशील नगर कुठे आहे, तुम्ही कसं हेलिपॅडपर्यंत पोहोचाल. इथून असं सरळ एक रोड मॅपच आहे, आरामात तुम्हाला कोणीही सांगेल. आणि मी तर तुम्हाला सांगितलं, तुम्ही फक्त भटवाडीपर्यंत या, पुढचा रस्ता कोणीही तुम्हाला सांगेल. हा, तर ह्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो, मी पूर्ण एकदम डिटेलमध्ये नाही सांगू शकलो, पण आपले येणारे व्हिडिओज जे काय असतील पुढचे ते आपण इम्प्रूव्ह करत जाऊ, फुल डिटेल्ड असतील आणि एंटरटेनमेंट असतील आणि तुम्हालाही एक चांगला एक्सपिरियन्स भेटेल प्रत्येक व्हिडिओचा. तर चालेल, गुड बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tuned.
हो डोंगरचा राजा खंडोबा माझा, आरती गाऊया तिन्ही जगाचा.